नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. kadakani recipe बरोबर येथे आज आपण सौभाग्याचे अलंकार असणारे सर्व दागिने देवीला अर्पण करण्यासाठी बनवणार आहोत. या आवाजावरून तुम्हाला कळालंच असन, नावाप्रमाणेच कडक अशी kadakani आपली झालेली आहे. त्याचबरोबर देवीचे सर्व दागिने जे सौभाग्याचे अलंकार आहेत ते सुद्धा आपण येथे बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. देवीसाठी कडाकणीबरोबर दागिने नक्की बनवा. तर सर्वप्रथम येथे पीठ मळण्यासाठी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ येथे घेतलेले आहे. तर आता साखर आपल्याला सर्वप्रथम पाण्यामध्ये मिक्स करून किंवा विरघळून घ्यायची आहे. तर हाताने रगडून या पद्धतीने आपल्याला सर्व साखर येथे मिक्स करून घ्यायची. आता गव्हाचे पीठ एका वाटीच्या प्रमाणात मी येथे घेतलेले आहे. तर पीठ आपल्याला हवं असेल तर आपण चाळून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मैद्यापासून सुद्धा kadakani recipe करू शकता. तर थोडंसं पीठ बाजूला काढून त्यावर आपल्याला चिमूटभर हळद घालून वेगळं असं थोडंसं वेगळं हळदीचं पीठ येथे आपण भिजवून घेणार आहोत. त्यासाठी अगदी पाण्याचा शिपका यावर मारून आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळून किंवा भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जसं चपातीसाठी मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. त्यामुळं दागिन्याचा आकार झटपट आणि छान असा येतो. तर कडाकणीसाठीचं पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं हे हळदीचं पीठ छान असं मळून भिजवून झालेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये बाजूला ठेवून देऊया आणि नंतर गव्हाचं उरलेलं पीठ आपण येथे मळून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला पुरीला जसं मळतो त्या पद्धतीनेच घट्टसर मळून घ्यायचं, म्हणजे kadakanya छान अशा लाटता येतात आणि कडकसुद्धा होतात. तर हे पहा, या पद्धतीने येथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर दहा ते पंधरा मिनिटं पीठ झाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर येथे आपलं दोन्ही पीठ छान असे मळून झाले. दोन्हीला आपण कव्हर करून पंधरा मिनिटं वेगळं ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनंतर एक पोळपाट घेऊन त्यावर आपल्याला दोन्ही पीठ दोन्ही पीठ येथे आपल्याला छान असे मऊ करून घ्यायचे आहेत. पीठ मऊ झाल्यानंतर अगदी लिंबापेक्षा कमी आकाराचा उंडा लंबगोलाकार करून आपल्याला दोरीसारखं हे वळून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने अगदी पातळही नाही आणि अगदी जाडही नाही, छान असं हे हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. सर्वप्रथम सौभाग्याचा अलंकार असणारे जोडवी येथे आपण तयार करून घेणार आहोत. तर जोडवी ही चार बनवले जातात. तर आपण हे चार जोडवी येथे छान असे नाजूक बनवून घेणार आहोत. स्त्रीच्या आयुष्यामध्ये जोडवी, मंगळसूत्र, बांगड्या हे सर्वात जास्त असे महत्त्वाचे ठरले जातात. तर हेच आपण देवीला येथे वाढणार आहोत आणि नैवेद्य स्वरूपात देणार आहोत. तर चार जोडवी तयार करून झाल्यानंतर आता दुसरा अलंकार आपण बनवणार आहोत, ते हातामधील बांगड्या. स्त्रीचा दुसरा अलंकार म्हणजे स्त्री नेहमी आपल्या हातामध्ये बांगड्या परिधान करते, म्हणून आपण सौभाग्याचं लेणं म्हणून देवीसाठी या पिवळ्या पिठापासून बांगड्या छान अशा बनवणार आहोत. तर येथे जोडवीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराच्या बांगड्या आपण तयार करून घेणार आहोत. बांगड्या सुद्धा आपल्याला चार येथे तयार करून घ्यायच्या आहेत. तर चार बांगड्या आपल्या छान अशा तयार झाल्या आहेत. त्यानंतर स्त्रीला सगळ्यात जास्त आवडते ती वेणी. वेणीसाठी इथे आपल्याला मोठा लंबगोलाकार करून घ्यायचा आणि छोटा आपल्याला गव्हाच्या पिठाचा लंबगोलाकार करून घ्यायचा आणि छान अशी वेणी येथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदी सुंदर अशी झटपट तयार होणारी ही वेणी आपल्या दागिन्यामध्ये नेहमीच आकर्षक अशी दिसते. तर हे पहा, अगदी झटपट येथे आपली वेणी तयार करून झाली. आता जी खालची बाजू आहे ते मुडपण्यासाठी येथे आपल्याला एक काटे चमचा घेऊन याला या पद्धतीने छान अशी डिझाईन बनवून घ्यायची. अगदी सुंदर अशी नक्षी तयार होते. त्यानंतर फणी येथे तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लंबगोलाकाराच एक चपातीचा उंडा छोटासा लाटून घ्यायचा आणि त्यानंतर काठी चमच्याच्या सहाय्याने फणीला जसे दात असतात तसेच या पद्धतीने यावर करून घ्यायचे. अतिशय सुंदर अशी दिसते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं स्त्रीचं मंगळसूत्र येथे आपण तयार करणार आहोत आणि ते सुद्धा देवीला येथे आपण अर्पण करणार आहोत. तर लंबगोलाकार मोठा करायचा आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला दोन पळ्या येथे करून घ्यायच्या. तर एक पळी मी पिवळ्या रंगाची येथे करून या पद्धतीने जुळवून घ्यायची. दुसरी आपण गव्हाच्या पिठापासून येथे तयार करणार आहोत, एक पिवळी आणि एक पांढरी. अतिशय आकर्षक असं मंगळसूत्राच्या पळ्या आपण येथे तयार करून घेतल्या, अतिशय सुंदर अशा दिसतात. तर देवीसाठी हे दागिने नक्की बनवा. त्यानंतर काटे चमच्याच्या सहाय्याने या पळ्यावर सुद्धा आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने येथे आपलं झटपट असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता दुसरं आपण हळदी कुंकवाचे करंडे येथे तयार करून घेणार आहोत. अगदी लिंबाच्या आकाराचा उंडा घेऊन आपल्याला या पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा. तर ही पहिली वाटी आपली येथे तयार झाली. आता दुसरी आपण हळदीसाठी येथे एक वाटी तयार करून घेणार आहोत. म्हणजे हळदी कुंकाचं लेणं हे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि हेच लेणं देवीपुढं ठेवण्यासाठी. तर येथे आपण गव्हाच्या कणकेपासून हे दागिने बनवत आहोत. हे पिवळ्या पिठापासून वरचं झाकण आपण करंडीचं झाकण तयार करताना त्यावर छान असं पकडण्यासाठी आपल्याला आकार देऊन घ्यायचा, सुंदर असे दिसतात. तर या पद्धतीने दुसरं झाकण सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं. दोन्ही करंडीचे झाकणे आपले येथे तयार झालेले आहेत, बाजूला ठेवून देऊया. फणीसारखाच लंबगोलाकार कट करून घ्यायचा, मागच्या बाजूला देठाचा आकार देऊन नंतर चाकूने शिरा पाडून घ्यायचा. त्यावर मांडण्यासाठी आपल्याला पिवळ्या पिठापासून येथे एक सुपारी तयार करून घ्यायची. आता सर्वात महत्त्वाचे येथे आपण kadakani recipe करणार आहोत, तर त्यासाठी एक आपल्याला झाकण घ्यायचं आहे, त्यापासून आपण कडाकणीचा आकार कट करू शकतो. लाटीला दोन्ही बाजूनी पीठ लावून आपल्याला छान पातळ अशी लाटी येथे लाटून घ्यायची आहे. kadakani ही नेहमी पातळ लाटायची, म्हणजे ती छान अशी कुरकुरीत आणि खमंग बनते. तर येथे पहा, आपल्याला झाकणाच्या साहाय्याने kadakanya कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला कडाकण्याचा आकार कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही झाकण येथे घेऊ शकता आणि कडाकण्याला आकार देऊ शकता. तर येथे आपल्या एका लाटीपासून चार अशा kadakanya तयार झाल्या आहेत. त्यानंतर यावर काटे चमच्याने छान असे छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे kadakani छान अशी कडक होते, अजिबात फुगली जात नाही. kadakani फुगू नये म्हणून त्यावर आपल्याला काटे चमच्याने या पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. तर येथे आपल्या पहिल्या चार kadakanya तयार झाल्या, त्यावर छिद्र पाडून घेतले. आता बाकीच्या सर्व kadakanya आपल्याला याच पद्धतीने लाटून त्यावर काटे चमच्याने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे वाटीच्या प्रमाणात तेल घालायचं. ते कसं तापलं आहे हे पाहण्यासाठी कणकेचा थोडा उंडा घालून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये kadakanya सोडून द्यायच्या आहेत. kadakani एका बाजूवर छान अशी कडक होईपर्यंत तळून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला kadakani पलटी मारून घ्यायची आहे. तर अगदी मंद गॅसवर छान अशा कडक होईपर्यंत सर्व kadakanya येथे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. kadakanya ह्या नेहमी मंद गॅसवर तळून घ्या, म्हणजे त्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होतील. तर हे पहा, येथे आपल्या kadakanya तळून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मंगळसूत्र तळून घ्यायचं आहे, कारण ते आकाराने मोठं असल्यामुळं ते तळून बाजूला काढायचं आणि त्यानंतर वेणी, फणी, बाकीचे दागिने आपल्याला तेलामध्ये सोडून छान असे तळून घ्यायचे आहेत. ते सुद्धा आपल्याला मंद गॅसवर छान कडक होईपर्यंत तळून घ्यायचे आणि या पिठामध्ये आपण साखर घातल्यामुळं ते अतिशय सुंदर असे लागतात. तर हे पहा, या पद्धतीने येथे आपले kadakani नैवेद्य आणि देवीचे दागिने आता सर्व आपल्याला इथे सुपामध्ये छान असे वाढून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर सूप असेल तर त्यामध्ये वाढा, नाही तर एखाद्या ताटामध्ये घालून देवीपुढे नक्की ठेवा. कडाकणीच्या आकारावरून तुम्हाला कळालंच असेल, छान अशा कुरकुरीत आपल्या kadaknya येथे तयार झालेल्या आहेत आणि कडक तळून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने नक्की देवीचे दागिने तयार करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.